तर हाय सर्वांना, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मी पण मस्त आहे. तर स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती. चॅनलचं नाव आहे सासरची माणसं. हा आता काही निना कसं केलंय बघा. अगं पुसली पुसली आहे ग, पुसली, सॉरी. तर तिने माझा एवढा छान मेकअप केलाय बघा, प्रिशाने एवढा मस्त मेकअप केलाय, छान छान. आणि तिने पण तिचा मी काय केलं, व्हिडिओ काढायचा होता म्हणून मी काय केलं, लिपस्टिक पुसली, सगळं माझं तोंड लाल लाल केलं. तर बघा आता मी एवढं झालंय बरं का. मी म्हटलं व्हिडिओ काढायचं म्हटलं जरा चांगलं तर पाहिजे ना. आणि आता पुसली म्हणून गेली राग राग. तर मी एक गोष्ट सांगते, मी जे व्हिडिओ काढले होते ते मी सगळे डिलीट केलेले आहेत. ते व्हिडिओ डिलीट केले कारण माझं एकच म्हणणं होतं की मला ज्या गोष्टीचा राग आला तो त्यांच्यापर्यंत पोहोचला आणि ते माझं काम झालं होतं. आणि मी म्हटलं नको आता ते व्हिडिओ ठेवायला, नको पुसू, बरं नाही पुसू, बरं लाव बाई. तर आता कसं काय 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 करा. आजच्या दिवस असाच माझा व्हिडिओ बघा बरं का. हां छान, वाव, कशी दिसते मी, छान. तर आपली प्रिशा छान मेकअप करते आणि दीदी घाण करते, तिचं असं म्हणणं असते, आपली प्रिशा छान मेकअप करते आणि दीदी घाण करते, आहे का नाही? हा आता तुम्ही म्हणता तिला असं वेड नको लावू, अशी लिपस्टिक नको लावू, तर ती फक्त तीच एकटी नाही, अशा अशा रील्स येतात बघा लहान मुलांच्या, सर्व त्यांनाच मेकअपचंच वेड असते आईंचं बघून. आता तुम्ही म्हणता तुझीच मुलगी अशी नाही, बाकीच्यांच्या पण अशाच असतात, लहान लेकरं आहेत. तर मी सगळे ते व्हिडिओ डिलीट केले कारण की म्हणजे मला वाटलं, मला तोच एक पूर्वीचा व्हिडिओ केलता डिलीट, तर त्यावेळेस माझं म्हणणं आहे, माझा राग झाला व्यक्त, तो त्यांच्यापर्यंत पोचवला आणि जे जे माझ्या मनात होतं ते त्यांच्यापर्यंत पोचवलं. आणि मला ना की सगळ्यांसमोर हे डिक्लेअर करायचं होतं ते त्यांना पोचलं. तर त्याच्यामुळं मी तो व्हिडिओ, सगळे व्हिडिओ आहेत ते सगळे डिलीट केले. हां हां हां. आणि त्यात मी कसं आहे, माझ्यामुळं माझा स्वभाव असा आहे, माझ्या म्हणजे माझ्या शब्दांचा असं म्हणजे मी लय विचार करते. आता काही काहींचा स्वभाव कसा असतं सांगू का, तोंडावर फटकन बोलतील, असं तोंडावर बोलतील, राग येईल का नाही. पण माझा स्वभाव असा आहे, मला माहिती आता मी आता समोर XYZ समोर व्यक्ती मला नाही का आता मी राग तर आलाय, पण मी हा विचार करते माझ्या शब्दाचा यांना काय वाटेल, मी आता यांना असं असं बोलले तर त्यांना तो राग येईल का, मग मी तो शब्द तसेच ठेवते, मी नाही बोलत. आणि पण मी बोलते कुणाला की अरे दुसऱ्या व्यक्तीला मला असं असं नाही का, म्हणजे माझा राग व्यक्त करते. समजा आईचे माझे भांडण झाले तर मी विचार करते नको आईना मी जर वाकडं तिकडं 2-3 शब्द बोलले तर त्यांना त्या शब्दाचं किती वाईट वाटेल. मी हा म्हणजे असं माझ्या गोष्टीचा विचार करते की आपल्या शब्दामुळं एखाद्याचं मन नको दुखायला. मी अशी आहे, माझा स्वभावच असा आहे, काय माहीत नाही. मी याच्यात म्हणजे मी लय समोरच्याच्या मनाचा विचार करते, नको आपल्या शब्दामुळं नको त्रास व्हायला, आई असो किंवा आपल्यापेक्षा मोठे असो किंवा लहाने पण असो, मी समोरच्याचा जास्त मनाचा विचार करते. आणि मग असं राग आल्यावर सगळंच मग असं होऊन जातं. पण मी असं नाही की ते मनातच ठेवते, मनातच ठेवते, मनातच ठेवते. मी तिसऱ्या व्यक्ती पुढं ते व्यक्त करत असते. जसं की मग म्हणा मम्मी म्हणा किंवा मग प्रीती म्हणा किंवा माझी एक मैत्रीण आहे शाळेतली, त्यांच्या पुढं मी व्यक्त करते, दुसऱ्यासमोर करते, पण समोरच्या व्यक्ती पुढं नको नाही करत की आपल्या शब्दाचा नको राग यायला त्यांना असं. तर जाऊ द्या, मग मी ते व्हिडिओ सगळे डिलीट केले. बघा आता मेकअप काय करावं, कसं करू. आणि आई पण बोलल्या, मी बोलले होते ना कालच्या व्हिडिओमध्ये, मी परत व्हिडिओ काढन, मी बोलणार आहे, 2-4 पॉईंट होते ते काढणार आहे. आणि <clears throat> तर ते पण मी आई बोलल्या नको करू, बोलल्या कशाला काढते व्हिडिओ आपल्या घरातले असं तसं. आणि राहिला प्रश्न घर घ्यायचा, तर असं झालेलं आहे ताईंनी ज्या बिल्डिंगमध्ये घर घेतलेलं आहे त्याच्यामध्ये सर्व घर बुकिंग झालेले आहेत. तर पहिल्या मजल्यावर जे होतं ते आम्हाला घ्यायचं होतं, पण ते काय झाले खिडकी वगैरे काय नाही, समोरच बिल्डिंग आहे. थांब ना बोलू दे ना प्रिशू. तर ते पहिल्या मजल्यावर होतं, पण ह्यांचं म्हणणं असं की पहिल्या मजल्यावर पाणी येतं घरामध्ये, पाणी जास्त पावसाळ्यात आलं बिलं तर म्हणून पहिल्या मजल्यावर घ्यायचं नाही, दुसऱ्या तिसऱ्या घ्यायचं. आणि ते पहिल्या मजल्यावरचं आहे तिथं काहीच नाही, खिडकीतून व्ह्यू नाही दिसत, काहीच नाही दिसत, समोर बिल्डिंगच दिसती. तर त्याच्यामुळं ते आम्ही बघतोय अजून दुसरे 2-4 ठिकाणी. हा धुते धुते 2-4 ठिकाणी बघतोय, पण तिथं त्या बिल्डिंगमध्ये शिल्लक नाही रूम, नाहीतर घ्यायचं आहे आम्हाला पण घ्यायचं आहे, पण आम्हाला अजून असा भेटत नाही, शोधायचं चाललेले. तुम्हाला तर पाहिलेलं आहे मागच्या याच्यामध्ये गेलतो आम्ही बघायला, पण त्यांच्या बिल्डिंगमध्ये नाही सध्या तरी रूम नाही, आम्हाला तिथे जवळपास बघायचं आहे रूम. तर तो प्रश्न आहे. तर आई बोलल्या असं नका घरातलं हे करू, आणि झालं. मी ते माझ्या मनालाच नको वाटलं. मी नंतर माझं कसं आहे, आपल्याला आपल्या शब्दाचा मोठ्याला दुःख झाले जास्त, तर मला पण त्रास होतो. जे चक्कर बने हे यायला लागलं, मी जास्त आता विचार करते आपल्या शब्दामुळं त्यांना एवढा त्रास झाला, आपण एवढं बोललो. लहानांनी पण असं बोलतो माणूस रागाच्या भरात आपलं. मग मी ते डिलीट केले, काही आहेत आणि बाकीचे डिलीट केले, जाऊ द्या म्हटलं. तर चला आता हिचा असा मेकअप केलाय आहे का नाही. आईंचं म्हणणं होतं तू डिलीट करते व्हिडिओ, काढू नको, आपल्या घरचे आहेत त्या पण, म्हणजे ताई पण आपल्याच आहेत, सगळे आपलेच आहेत. आणि <laughs> हे तर बोलले होते तू व्हिडिओच नको काढू, असं तसं कशाला काढते व्हिडिओ, निगेटिव्ह कमेंट येतात कधी कधी. मला त्रास तर ह्या गोष्टीचा झाला की मला म्हणायला लागले तू जळती वगैरे, जळ म्हणजे म्हटलं अरे का जळ, मी कशासाठी जळ. त्याच्यामुळं म्हणजे आता हे पण सरकारी जॉबला आहेत, ते पण सरकारी जॉबला आहेत, तर जळण्याचा प्रश्नच येत नाही. घर घ्यायचं आहे पण सध्या आम्हाला भेटत नाही कुठेतरी चांगल्या ठिकाणी, म्हणजे त्यांच्या घराच्या आसपासच घ्यायचं आहे. त्यांच्या बिल्डिंगमध्ये नव्हतं, सध्या सर्व बुकिंग झालेले आहे, त्याच्यामुळं आम्हाला त्या बिल्डिंगमध्ये भेटलेलं नाही आहे. आम्हाला दुसरी बिल्डिंग बघतोय आम्ही, त्याच्यामुळं आम्ही आता दिवाळीच्या वेळेस आम्ही बघायला पण गेलो होतो. तर चला बाय बाय, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. काय चाललंय आता? केलंय मेकअप, आवडते, भूक लागली आता, चक्कर यायला लागली परत डोक्यामध्ये. तर आता डोक्याचा हा त्रास व्हायला लागलाय मला. तर कसं केलंय माझं अवस्था. चलो बाय बाय, मिलते हैं नेक्स्ट वीडियो में.